नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai पुन्हा एकदा रायझलला घेऊन आमच्या समुद्रावरती आलेलो आहे. आज समुद्रावरती बऱ्याच प्रमाणात हे sea shell झालेले आहेत. Ryzel sea shells गोळा करते आणि Ryzel बघू, बापरे, बरेच sea shells रायझलने गोळा केलेले आहेत. आणि मी गोळा करतोय ही काच. बघा, एक माझा हात पूर्ण भरलेला आहे आणि थोडी काच मी तिकडे त्या दगडांशेजारी देखील ठेवलेली आहे. मागे जो पाईपचा व्हिडिओ टाकला होता मी, तेव्हा लोकांनी सांगितलं होतं की किती घाण आहे तुमचा समुद्र, साफसफाई करा. ह्याचं एक शास्त्र असतं, समुद्रावरती येणारी घाण ती समुद्राशेजारी राहणाऱ्या लोकांनी केलेलीच असते असं काही नाही. ती परदेशातून देखील येते, आपल्या भारतातल्याच इतर भागातून देखील येते. तर ती साफसफाई करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आमच्या भागामध्ये एक जोडपं आहे, त्यांनी देखील ही मोहीम हाती घेतलेली आहे आणि आम्ही देखील त्यामध्ये सहभागी होत असतो. तुम्हाला देखील कधी वेळ मिळाला तर नक्की अशा या साफसफाईच्या मोहिमामध्ये भाग घ्या. रायझलला अजून एक काच मिळालेली आहे, दे Ryzel. तर काच आपला समुद्र आपण म्हणतो, पण ही काच तर परदेशातून आलेली नाहीये. काच तर इकडेच येणाऱ्या पर्यटकांनी इकडे मद्यपान करून त्या काचा, त्या बाटल्या फोडलेल्या आहेत. कृपया तसं करू नका. मद्यपान करता ते मला माहीत नाही ते कायद्यात आहे की नाही, मात्र कमीत कमी काचा तरी फोडू नका. हा बघा किती सुंदर समुद्र किनारा आपल्याला लाभलेला आहे. ह्याचा योग्य तो मान आपण ठेवला पाहिजे असं मला वाटतं.
Arabian Sea.
Arabian sea Ryzel ना, ओके. बघा पूर्ण ह्या राशीमध्ये Ryzel बसलेली आहे आणि आज पिशवी भरून घेऊन जाणार आहे. बाय बाय मंडळी.